काय करू बाई, लयच टेन्शन बाई जीवाला, काय जगू वाटाना.
का बशाले, का बसली अशी?
बस बाई, काय काय सांगते, लय लोड आलाय पर जगू वाटाना.
लयच लोड मध्ये दिसायला लागलीस.
काय सांगते आहे ते बरं.
काय झालं?
आता हे बघ, आमच्या लग्नाला किती वर्ष झाले, 3-4 वर्ष होत आले ना, तरी पोरग नाही.
3-4 हो. अगं मग काय एवढं काय टेन्शन घेते, होत असतात.
टेन्शन नाही मग काय, बाकीच्या यांना पाहि
मग होत असतात अगं.
लग्न होऊन इथं वर्ष होत नाही ते लगेच पोरग त्यांच्या घरात.
मग आता काय लगेच लग्न लगेच बाळ खेळवायचं का मग?
आता पण किती वर्ष झाले माझ्या नवऱ्याच्या नाही तर काही होत नाही बाई.
अगं मग होत असतं ग, 5-5 वर्ष होत नाही बायकांना. आणि त्या अनिला नव्हतं होय, असंच नाही का तिला पण झालं, बाळच होत नव्हतं तिला पण.
मग
मग ते सरपंचाकडे इलाज आहे बाई त्याचा.
सरपंच
हा, त्याने कोणत्या तरी बाबाकडे नेलं तिला आणि मग तिला लगेच बाळ झालं.
हा चल ना मला घेऊन चल ना.
हा चल ना, मी नेते ना मग. मी मैत्रीण कशासाठी, त्याच्यासाठी नाही मग कशासाठी मग.
खरंच का?
चल ना आपण जाऊ ना त्याच्याकडे.
बरं चल लगेच जाऊ मग, चल थांब चप्पल घालते जरा, चल बाई.
हा चल लगेच जाऊ आपण. चल तुला नेते मी त्याच्याकडे.
पहिलं सांगायचं नाही काय बाई, टेन्शन आला.
मला काय माहिती तुझं काय टेन्शन आहे, कोणत्या लोडमध्ये आहेस तर मला माहिती होतं बाई.
अगं मीच सांगत तुला कसं असतं माहिती का, पोरं बिरं झाले एकदा काही टेन्शन नाही राहत ग.
तू टेन्शनच घेऊ नको, तुझी टेन्शन मी दूर करते म्हणलं ना तर करते. अगं सरपंच, हा सरपंच थांबा.
हा काय चालू होईल आता बाई?
अहो तुमच्याकडे जीव लागलो आम्ही,
कस काय काय काम काढलं
थोडं काम होतं तुमच्याकडे प्रायव्हेट मध्ये थोडंसं.
सांगा की काय?
ते आणीचं काम नाही का केलं तुम्ही ते बाळाचं, तर हिला बघा नाही थोडं.
हा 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 असं म्हणताय का?
हा ना, अहो लय बाळासाठी तरसायला लागली ती, लय ते असतं बसली होती रडत माहिती का. तिला म्हटलं चल सरपंच करतात म्हणले काम.
हो का?
हा
ते स्वाम्याकडून काही झालंच नाही का?
नाही ना झालं.
बर ह्या बघा.
तर मग मला आठवलं, म्हटलं तुम्ही करता त्या आणीचं बाळ नाही का झालं आणीला पण, तर मी म्हटलं चल हिला.
हा हा, त्या आणीचं काय घेऊन बसलात?
मग
त्या गावामध्ये 5-25 जेवढे गोडे गोमटे दिसतात का बारकी,
हा
हा
ते सगळे आपलेच उपाय आहेत ना.
होय होय
मग हा तुमचं पण करून टाकतो.
बर
हो करा करा तिचं तेवढं.
हा
नक्की होईल ना पण?
100% खात्रीदायक.
अगं होतंय ना, मला आहे ना खात्री ह्यांची.
बरं बरं
हा म्हणून तर तुला म्हटलं चल सरपंचाकडे.
हा
नाही म्हटलं होय सरपंच.
हा मग आता फक्त एक काम करा, मी जातो बीडला न्यायालयात, तिकडे जरा एक जणांचा जामीन करून घ्यायचं, चट्ट
हा
बरं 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 बरं.
होतं आपल्या गावातलं, ते करून आलोच मी.
बरं
आणि साधारणतः 4 वाजता ना आपला मळा आहे का तिकडे या पाठीमागं त्या खंडरमध्ये, तिथे ते बाबा असतात.
हा
तिथं त्या खंडरमध्ये बाबा असतोय होय.
मग आणि 4 वाजताच यायचं.
बरं बरं 4 वाजता येईन.
हा उशीर करायचा नाही, बाबा लई चिडकेत बरं का.
हा
हा
हा राग येतात एकदम ते.
बर 4 वाजता जाऊ.
4 वाजता बिलकुल तिथं. हा
हो
हा
मग ते सगळं सामान फिमान आणून ठेवतो मी.
मग येतो तो आम्ही दोघी जणी.
हा
हा चालेल.
हा
हा ते उपाय काय जे त्याचं सामान मी आणतो, तुम्ही तसेच आले तरी चालेल.
हा
बर
हा 100%
चालेल. हा
दोघी येतो मग आम्ही.
दोघी नाही
मग
मग
एकटीनेच यायचं. तुम्हाला हाय लेकरू बाळ
एकटीनं कसं, मला आहे पर हिच्यासोबत नको होय बाबाकडे जायचं म्हणल्यावर.
नसतंय ते, एकट्यातच असतंय ते सगळं.
मग
उपाय असं दोघी समोरासमोर नसतंय ते, गपचूप असतो
बरं बरं येतो.
बरं बरं मी तिला पाठवते मग मी.
ते.
हा
हा
हा करा तेवढं. हा काही काळजी करू नका.
बरे.
बरं बरं तेवढं करा बरं का सरपंच.
हा
झालं ते.
हो बरं बाई, देव पावला बाई.
बरं बघ आहे का झालं का नाही?
बाई काय माणूस आहे बाई हा. 4 वाजता येईन म्हणे, एक तास झाले आधीच येऊन बसली मी. अजून कसा आहे ना काय माहिती. बोलवलं या झाडा झुडपात.
<coughs> घाबरलात का काय शालूबाई?
हो सरपंच. <laughs> नाही नाही.
<laughs> नाही, थोडा उशीर झाला मला, सॉरी बर का.
हा.
हा
अहो पण तो बाबा कुठे?
बाबा येते ना आत्ताच, जरा थांबा.
हा.
ते कसं असते माहिती का, ते थोडस बघून वगैरे इकडं तिकडं बघावं लागते, तेव्हा ते बाबा येते.
हा. असं आहे का?
इकडं तिकडं कोणी दिसलं की ओ बाबा काही येतच नाही.
बाया म्हणूनच एवढं झाडा झुडपात बोलायला काय ना.
हा नाही थांबा, आता मी बाबाला बोलवतो.
हा. हं. हा बोला बरं पटकन.
उपाय करायचा आहे ना, चांगले गोरे गोमटे.
हा बाई करायचं. हा. हम्म. सोनं बिन.
हा मग बाबाला आवडत नाही ना सोनं बिनं घातलेलं, साधा माणूस आहे तो.
अच्छा असं आहे का? हा बरोबर आहे. निघतो.
जरा बघा बरं.
हा निघलं बाई. आता येईन का?
डोळे बंद करा, डोळे बंद करा 2 मिनिटं.
डोळे बंद केलं. बरं बरं ठीक आहे, करते बंद बाई. बाबा येणार म्हणल्यावर.
बाबाचा आवाज आला, उघडायची.
हा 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 बाबा येते.
ओम भरणी भागोरी
हम्म. सरपंच हे काय
बाबा आहे, बाबा आहे ना.
असा बाबा? हा
मग कुणाला सांगायचं नाही, फक्त काय सरपंच बाबा आहे म्हणून काय.
बर.
हा ओम धाम बरं भरणी भागोरी. हातात हात द्या लवकर लवकर द्या, बाबा अंगात आलेत.
हातात बर बर बर. हा हा
धरा भरणी भागोरी हनुमान.
हे काय करते?
बाबा अंगामध्ये आलात, काय करताय म्हणजे काय, आता एकदम शांत राहायचं.
बर बर.
ओम भगनी भागोरी धम धारा या आता जवळ या.
जवळ काय बाई, असे कसे बाबा हो तुमचे?
अहो बाबा अशीच असते तर.
जवळ वेळ काय नाही. हे बघा सरपंच, नीट राहायचं जरा.
अहो नीटच राहायला लागलो, बाबा अशीच असते तर.
तुमच्या बाबा कपात दगड बिगड पाहू
अहो पण मी काय म्हणतो, अहो ऐकून तर घ्या. अहो ते, अहो तुम्ही कुणा सांगू नका बाबा माझे सांगत आहेत म्हणून काय.
बाई.
या तुम्ही जवळ या, मी तुम्हाला करतो पण.
जवळ डोक्यात दगड घालून कसं करतो?
अहो पण माझं ऐकत तर तुम्ही तसं नाही माझं.
निघा तुम्ही.
अहो पण अहो सर.
बाबा सरपंच बाबा बोलतो.